हॅलो, नमस्कार शेतकरी बांधवांनो. चला तर आपण डॉलरवर फवारणी करत आहे. तुम्हाला दाखवत आहे बा, आळीचं प्रमाण किती मोठे मोठे आळे आहे. त्याच्यासाठी अर्जंटमध्ये फवारणी चालू, कारण आमोशा झालेली आहे, फार डॉलरवर आळी आलेली आहे. आळी आहे, फुल पण गळ होत आहे, त्याच्यासाठी फवारणी चालू आहे. आणि शक्यतो फवारणी जर करायची असेल तुम्हाला तर पेट्रोल पंपानीच करा, कारण काय होणार आहे, जे फुलं गुंतलेले ते गळून जातील आणि आळीला पण औषध लागेल. चायना पंप, चार्जिंग पंप जे असेल तुमच्याकडे त्यांनी फवारणी काही करू नका. आणि आजचा पिरियड असा आहे, हा फास्टमध्ये सगळ्या शेतकऱ्यांनी फवारणी घ्यायला पाहिजे, गरजेचं आहे. कोणती गाडीनाशक होत नाही. इमामॅक्टिन घ्या, त्याच्यानंतर कोरोजन, डेव्हिल जे असेल तुमच्याकडे, दिल्ली गेट वगैरे, आणि त्याच्यासोबत एक बुरशीनाशक घ्या. शक्यतो लवकरमध्ये घ्या, कारण कसं आहे, आता सध्या जरा आळीचा प्रेट फार जोरात चालू आहे आणि आपलं नुकसान होणार नाही. हे पहा, या बुरशीनाशकमुळे बुरशी लागत नाही. हे पहा फवारणी.